नमस्कार, आज बनवूयात मलाईदार मऊ लुसलुशीत तोंडात जाताच विरघळणारी खरवसाची वडीच म्हणजेच चिकाची वडी. ही वडी फसण्याचे काही एक दोन कारणं आहेत. भेसळयुक्त दूध कसं ओळखायचं त्याकरिता काही ट्रिक्स आहेत, त्याच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. या वड्या व्यवस्थित सेट व्हाव्यात, पातळ होऊ नये किंवा मग जास्तच कडक होऊ नये याकरिता कोणत्या खास टिप्स वापराव्यात, गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण किती घ्यावं हे देखील मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे लगेचच वेळ वाया न घालविता रेसिपीला सुरुवात करूयात. खरवस बनवायचं म्हटल्यानंतर गाईचं किंवा म्हशीचं आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे कोणतं? गाय जनल्यानंतर म्हणजेच डिलिव्हरी झाल्यानंतर जे पहिल्या धारेचं दूध निघतं तेच आपल्याला घ्यायचं आहे. तर वड्या बनवण्याकरिता सुरुवातीच्या दोन तीन दिवसांपैकीचं दूध चालू शकतं. आता हे दूध ओरिजिनल आहे की नाही हे ओळखण्याकरिता पळीने दूध ढवळून बघायचं. पळीवर एक चिकट तवंग आला, याचा खूपच डार्क किंवा थोडासा वैस असा वास आला की समजायचे दूध आपलं अगदी परफेक्ट ओरिजिनलच आहे. घेतलेलं दूध माझं गाईचं आहे त्यामुळे याला डार्क पिवळसर रंग आहे, पण जर तुम्ही म्हशीचं दूध घेतलं असेल तर त्याला हलकासा पिवळसर रंग असू शकतो. आता घेतलेलं कच्चं दूध मी तीन कप घेतलंय, हे माझं पहिल्याच धारेचं आहे. याच्या आपण लगेच जर वड्या बनवल्या तर त्या जास्त कडक बनतील, म्हणून आपण यामध्ये घालणार आहोत एक कप साधं नॉर्मल गाईचं दूध, जे आपण चहा बनवण्याकरता किंवा पिण्याकरिता वापरतो तेच. जर तुमचं दुसऱ्या किंवा तिसऱ्या धारेचं असेल तर थोडंसंच साधं दूध वापरावं. या वड्या बनवण्याकरिता मी साखर वापरणार आहे, तर कच्चं दूध आपण तीन कप घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये दीड कप साखर घेतली आहे. साखरेऐवजी गूळ देखील वापरू शकता, गूळही सेमच प्रमाणात घ्यावा लागेल. या वड्या बनवण्याकरिता तुम्ही साखर वापरा किंवा गूळ, तुम्हाला ही सुरुवातीला वितळूनच घ्यायची आहे. असंच सतत ढवळत राहा म्हणजे ही पटकन विरघळेल. साखर विरघळतीये त्याचसोबत आपण यामध्ये घालूयात टेस्टकरिता अगदी थोडीशी इलायची पावडर, याचसोबत थोडीशी जायफळ पूड आणि उपलब्ध असल्यास केशर काड्या देखील घालू शकता. तर बघा, काही वेळानंतर आपल्या या दुधातील पूर्णतः साखर विरघळली गेली आहे. या दुधामध्ये मी साधं दूध मिक्स केलं असलं तरी देखील दुधाचा रंग बघा किंवा घट्टसरपणा बघा, अजिबात कमी झालेला नाहीये. आता लगेच याच्या वड्या बनवायला घेऊयात. तर आज मी कुकरमध्ये या वड्या बनवणार आहे. जर तुमच्याकडे कुकर नसेल तर हे तयार केलेलं दूध तुम्ही एखाद्या ताटामध्ये ओतून घेऊ शकता. एका कढईत किंवा पातेल्यात पाणी गरम व्हायला ठेवा, त्यावर ते ताट ठेवा आणि हे छान असं वाफवून घ्या, जसं मी कुकरला केलंय. कुकरमध्ये देखील दोन ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, त्यामध्ये हा डब्बा ठेवलाय. आता कुकरचं झाकण लावूयात आणि फुल गॅसवर दोन शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर आता कुकर थंड झालेला आहे. यातील एक्स्ट्राची वाफ काढून टाकली. झाकण खोलून बघते, तर बघा किती परफेक्ट असा आपला खरवस या ठिकाणी तयार झाला आहे. कुकरमधील पाणी या डब्यामध्ये जाऊ नये याकरिता यावर झाकण ठेवलं होतं. या खरवसावर बोटही टेकून दाखवले, बोटांना अजिबात दूध लागत नाहीये. आता हा डब्बा मी थंड होण्याकरिता कुकरमधून बाहेर काढून घेते. काही वेळानंतर आपला खरवस बघा बऱ्यापैकी थंड झालेला आहे. यावर अजिबात पाणी जाणवत नाहीये किंवा दूधही हाताला चिकटत नाहीये. आता हा आपण या डब्यातून बाहेर काढून घेऊयात. तयार झालेला खरवस सहजासहजी पटकन डब्यातून बाहेर निघत नाही, त्याकरिताच याच्या आपल्याला पहिले कडा सैल करून घ्यायच्या, सोबतच हव्या त्या आकारामध्ये हा कटही करून घ्यायचा. मी चौकोनीच आकारांमध्ये हा कट करून घेते. वड्या कट करतानाच तुम्हाला समजत असेल की ती हा मलाईदार मस्त असा तयार झालाय. गाईचं दूध वापरलं असल्यामुळे देखील रंग अगदी परफेक्ट आलाय. आजकाल बऱ्याच जणांच्या पांढऱ्या पेशी कमी होतात. वय झालं की कॅल्शियमची कमी देखील प्रत्येकालाच भासते. त्यावेळेला तुम्ही या चिकाच्या वड्या नक्की खा. गोळ्या औषधे देखील जेवढं पटकन काम करणार नाही ना, तेवढा हा खरवस खूपच पटकन तुम्हाला रिझल्ट देतो. एवढ्या ह्या पौष्टिक खरवसाच्या वड्या तुम्ही महिन्यातून दोनदा तरी नक्की खायला हव्यात. शहरांमध्ये दुधाच्या डेऱ्या असतात, अशा ठिकाणी तुम्ही या दुधाची चौकशी करू शकता, तुम्हाला आवर्जून हे दूध नक्की भेटेल. किती सहजतेने या वड्या या डब्यातून बाहेर निघतायत आणि किती मस्त हा सेट झालेला आहे, अजिबात पाणी सुटलेलं नाहीये. आणि याची जाळी तर बघा ना, या जाळीवरूनच तुमच्या लक्षात आलं असेल हा किती मस्त मलाईदार तयार झाला आहे. बऱ्याचदा आपण एक्स्ट्राचं दूध आणतो, आपल्याला लगेचच या खरवसाच्या वड्या बनवायच्या नसतात किंवा वेळ नसतो. अशा वेळेला हे दूध तुम्ही फ्रीझरमध्ये ज्या ठिकाणी बर्फ जमा होतो त्या ठिकाणी स्टोअर करू शकता. पंधरा ते वीस दिवसांपर्यंत हे दूध छान असं टिकू शकतं. तयार केलेल्या वड्या देखील तुम्ही महिनानुमहिने ठेवू शकतात. त्याकरिता मी अगोदरच आपल्या या चॅनलवर एक वेगळ्या पद्धतीची रेसिपी शेअर केली आहे. ती पद्धत जर तुम्ही वापरली तर या खरवसाच्या वड्या तुम्ही सहा महिन्यांपर्यंत देखील स्टोअर करू शकता. सध्या नवरात्र सुरू आहे, घराघरांमध्ये बऱ्याच जणांना नवरात्राचे नऊ दिवसांचे उपवास आहे. अशा वेळेला तुम्ही हे खरवसाच्या वड्या नक्की खाऊ शकता. पोटभरीचा तुमचा फराळ तयार होईल, त्याचसोबत जास्तच पौष्टिक देखील आहे. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी नक्की घरी एकदा तरी ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता ही खरवस मी खाऊन बघते, बघा किती मस्त पटकन तुटलाय, मलाईदार तयार झालाय. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.